उमरखेड महागाव विधानसभेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा, लाडक्या बहिणींनी महायुतीला तारल्याची सर्वत्र चर्चा. भारतीय जनता पार्टीचे किसन वानखेडे यांनी साहेबराव कांबळे यांचा 16,000पेक्षा जास्त मतांनी केला पराभव. उमरखेड विधानसभेचा निकाल हाती आला आहे. यामध्ये भारतीय जनता पार्टीचे किसनराव वानखेडे यांनी साहेबराव कांबळे यांचा पराभव केला असून तिसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीनं उमरखेडमध्ये आपला गड राखलाय. ही विधानसभा निवडणूक अतिशय चुरशीची झाली असून काँग्रेसच्या साहेबराव कांबळे यांनी अतिशय काटेकी टक्कर दिली आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला इथे चांगलीच लढत दिली. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे किसनराव वानखेडे यांना 1,08,662 मतं पडली असल्याचं समजतंय, तर राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार साहेबराव कांबळे यांना 92 हजारांच्या वर मतं मिळाल्याचं समजतंय. तसंच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या इंजिन या निशाणीवर निवडणूक लढवत असलेले राजेंद्र नजरधने यांना 7 हजारांच्या वर मतं मिळाल्याची माहिती समोर येते. Bureau report, Marathi9 news, Umarkhed.